आणि इथे नेहमी काटेच्यावाडीला आमचे आजोबा आजी माझे काका अनंतराव पवार माझे आता बंधू इथलं सगळं जे बघतात ते श्रीनिवास पवार आणि ह्या सगळ्यांनी ही आमच्या कुटुंबाची जवळपास सहा दशकाची ही पद्धत राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे तमाम बारामतीकरांचे मनपूर्वक आभार मानते की सहा दशकं जो आशीर्वाद प्रेम विश्वास आदरणीय पवारसाहेबांना दिला त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांसमोर नतमस्तक होते आपण असं करूया कशाला मारुती रायला अडचणीत टाकायचं आपण मारुती रायकडून फक्त आशीर्वाद घेऊ तोच करता करवता आपण कोण काय बोलणार मी त्याचबरोबर आपण आज सगळे म्हणून आज पूजा करूया आणि हात जोडून विनंती करूया की उजणीचं धरण नाजऱ्याचं धरण अडकवासला सगळ्या आपल्या धरणांमध्ये अनेक ठिकाणी शून्य पाणी किंवा कणवी पाणी तर चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेल्या काळ्या मातीशी इमान राखणारा आपला बळीराजा त्याला न्याय मिळतो आणि असं सरकार येऊ दे जे शेतकऱ्याचं कष्ट करणाऱ्याचं कामगारच तो शोषित आहे वंचित आहे पीडित आहे तो या देशासाठी कष्ट करायला तयार आहे असंच बळीराजाचं राज्य आणि रामाचं राज्य लोकशाही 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 पद्धतीने पारदर्शक व्हावं एवढीच विनंती आहे सरकारला आणि इलेक्शन कमिशन केलेल्या भाषणाचं अजित पवारांनी भाषण केलं